संजय राऊत यांनी घेतलेली आहे. या मुलाखतीमध्ये अनेक दावे करण्यात आलेले आहे. तुम्ही मुलाखत पाहिली असावी.
नाही, मी अजून पाहिलेली नाही काल, कारण मी पूर्ण मुलाखत मी ऐकलेली नाही, पाहिली नाही, त्यामुळं तुमच्याकडून काही माहिती मिळाली तर मग मला बोलता येईल.
पण भाऊ, उद्धव ठाकरे त्यांनी असं म्हटलेलं आहे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जी काही तूतू मयमय झाली आणि त्यामुळं नुकसान झालं असं देखील त्यांनी त्यात म्हटलं.
पण खरं आहे नाही, विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये नाही, लोकसभामध्ये इंडिया आघाडीच्या मध्ये व्यवस्थित काम झालं म्हणूनच रिझल्ट पण आले. त्यानंतर आमच्या अंगामध्ये विजयश्री एवढी संचारली होती की सर्व जागा आता प्रत्येक तीनही पक्षाला वाटलं आम्हीच जिंकणार, त्यामुळे 1.5 महिना वाटाघाटीतच घालवला. ही जागा तुझी नाही, ही जागा माझी, इथेच माझं वर्चस्व, तिथे तुझंच वर्चस्व. या भानगडीमध्ये प्रचार सोडून, प्लॅनिंग सोडून आमचा जो काही 1.5 महिना गेला, 1.25 महिना म्हणजे जवळपास 40 दिवस आणि जवळपास 28-30 बैठका झाल्या, तर यामध्ये जो वेळ गेला, प्लॅनिंग करू शकलो नाही आणि स्ट्रॅटेजी बनवू शकलो नाही, तर त्याचं नुकसानही मोठ्या प्रमाणात भोगावं लागलं. हे उद्धवजी म्हणतात ते खरं आहे, कारण याला जबाबदार कोणी एकाकडे बोट दाखवून होणार नाही, तर तिघांच्याही त्यावेळच्या याच्यामध्ये जो सूर लागला की प्रत्येकांना अधिकाधिक जागा पदरात पडून घ्यायच्या होत्या आणि त्यातून प्रचंड नुकसान झालं, हे खरं आहे.
आपण पण बोलला आता आपण पण बोलला की विजयश्री संचारला होता. उद्धव ठाकरेंनी पण म्हणाले की यश धोक्यात गेल्याने विधानसभा निवडणुकीत पराभव झालं तर म्हटलं तर नेमकं याच्या मागे कोणते तेव्हाचं तत्कालीन नेतृत्व जबाबदार आहे की तेव्हा
नाही, आता मी सांगितलं की सगळ्यांच्याच डोक्यात ते हवा गेली होती, ते उद्धवजींनी मान्य केलं, मी पण मान्य करतो. आम्ही बैठकामध्ये जो वेळ घालवला त्यावेळेस लोकसभेची निवडणूक जिंकल्यानंतर असं वाटतं की अनेकांना वाटलं की आता मीच मुख्यमंत्री होणार आहे, अनेकांना वाटलं त्यात म्हणजे पहिले सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, तर पहिले पदावर खुर्ची ठेवून प्रयत्न करत होते, हे पण नुकसानीचंच कारण आहे. उद्धवजी बोलले ते खरं बोलले आणि मी पण बोलतोय, मी पण खरं बोलतोय, मी सुद्धा खोटं बोलत नाही.
राज ठाकरे अजूनही सोबत असणारे उद्धव.
नाही, हा विषय होता. यापूर्वी अनेकदा तुम्ही भाषणामध्ये सांगितलंय मुख्यमंत्री व्हावे, तुम्ही व्हावे म्हणून अनेकांनी भाषणात सांगितलं, मग तुम्ही सांगितलं हरभऱ्याच्या झाडावर चढू नका वगैरे. तर तेव्हा अशी परिस्थिती होती का तुमचं सरकार येण्याचं आणि अतिउत्साहामुळे मुख्यमंत्री आम्हीच बनणार या दाव्यामुळे काही घोळ झाला का?
बघ, घोळ 2-3 प्रकारे झाला. भाजपाची निवडणूक स्ट्रॅटेजी जी आहे या प्रत्येक राज्याचं आपण हे जर पाहिलं की विरोधकांना पूर्णतः नामशेष करायचं, म्हणजे 5-10 वर्ष विरोधक पुन्हा वर डोकं काढू नये एवढं यश मोठ्या प्रमाणात मिळवायचं. तर ते कसं मिळवायचं, तर कुठल्याही टोकाला जाऊन मिळवायचं. लोकशाहीची हत्या करून मिळवता आलं तरी चालेल, संविधानाची हत्या करून मिळवता आली तरी चालेल, मतदाराशी बेमानी करूनही निवडणूक जिंकता आली तरी चालेल, येन केन प्रकारे निवडणूक जिंकायची आणि विरोधकांना नामून करायचं. कदाचित तुम्हाला माहीत असेल की Social मीडियावर निवडणुकीच्या पूर्वी विधानसभेच्या प्रचंड सरकारच्या विरुद्ध रोष होता, तीनही पक्षाचे सत्तेमध्ये बसले, सगळ्यात जास्त शिव्याचा वापर त्यावेळेस आपण 10 पैकी 8 लोक सरकारच्या विरुद्ध बोलताना आणि तीनही पक्षाच्या विरुद्ध बोलताना दिसत होते. मग असा काही चमत्कार झाला की एवढे मोठ्या जागा आल्या आहेत लोकसभेमध्ये आणि 6 महिन्यात एवढा फरक पडतो का? त्यामध्ये झालाच. दुसरी गोष्ट, आम्ही पण बेसावध राहिलो. आम्ही सांगितलं की मलाही अनेक जणांनी सांगितलं तुम्ही मुख्यमंत्री पदाचे, मला आपण आपली अवकातच नाही तर अवकातीच्या बाहेर आपण कशाला बोलायचा, ज्यासाठी आम्ही त्यासाठी पात्र आहोत की नाही, पण निर्णय किंवा हे काही आपल्या अधिकारात नाही आणि दृष्टिक्षेपातही नाही. त्यावेळेस अशा हवेवरच्या गोष्टी करून स्वतःला काही भूषणावं म्हणजे मोठं करण्यात अर्थ नाही. त्यामुळे त्यावेळेस अनेकांच्या डोक्यात तो वारा घुसला होता आणि स्वप्नही मोठी मोठी पडली होती. आणि त्यातून जागा वाटपातला घोळ मोठा झाला आणि तेही एक कारण अपयशाच्या मागे आहे. कारण हे जे काही स्ट्रॅटेजी बनवत होते, लाडकी बहीण असेल, मतदार वाढवत होते, मतदारसंघ मतदार याद्यामध्ये हेराफेरी करत होते, तिथे आम्हाला वेळ घालायला वेळच मिळाला, लक्ष घालायला वेळच मिळाला नाही, तिथे लक्ष घालू शकलो नाही आम्ही आणि त्यातून आमचं नुकसान झालं.
सुनील, विधान भवनाच्या पायऱ्या मारामारी झाली, महत्वाची भाषा झाली, त्यानंतर सगळं टीव्हीवर पाहिलं आपण. यापूर्वी महाविकास आघाडीच्या वतीने पायऱ्यांवरती कोंबडी चोर असेल किंवा खोके असतील किंवा मंगळसूत्र चोर असेल, सगळ्या गोष्टी झाल्या. हे सगळं प्रकरण जे आहे हे महपर्यंत पोहोचलं Maharashtra संस्कृती. तुम्ही कसं बघता याच्याकडे आणि तुम्ही जे आरोप करताय कोंबडी चोर मंगळसूत्र चोर, हे कितपत त्याच्यात काही तथ्य आहे किंवा काय पुरावे?
नाही नाही, कोंबडी चोर आहे किंवा ते काय मंगळसूत्र चोर, हे जे काही नारे लावले जातात त्याच्यावर त्यापूर्वी काही गुन्हे दाखल असतील म्हणून ते आमच्याकडून आलेलं नाही, तर शिवसेनेचं ते उत्तर आहे आणि कोंबडी चोर उत्तर ते शिवसेनेला माहीत आहे की ते गुन्हे आहेत की नाही मला माहीत नाही. ते नारे लावतात, त्यांनी सुरुवात त्यांच्याकडून. मंगळसूत्र चोराची माहिती ही खरी आहे की गुन्हा दाखल झालेला होता. आता तो कशामुळे झाला तो FIR ची कापी काही मी वाचली नाही. आता राजकारणामध्ये असे नारे लावले जातात. काल हनी ट्रॅपवरून हनी नाही ना ट्रॅपही नाही असं मुख्यमंत्री म्हणाले.
पण त्या संदर्भात फार मोठा माहिती सरकारकडे आहे, विरोधी पक्षनेत्याकडे आहे. कोणाच्या पर्सनल आयुष्यात डोकावण्याचा कोणाला अधिकार नाही, म्हणून आपण चूप आहोत. मागच्या वेळेस शिंदे सरकार जे आलं ते अशाच नाशिकच्या मुळे ते शिंदेचं सरकार जे काही सत्ता पालट झाली ती सत्ता पालट ते सीडीमुळेच झाली, एवढा मोठा ते प्रकरण आहे. अनेक ऑफिसर, अनेक IS असतील, अनेक माजी आजी जे काही आहेत त्याच्यात खूप मोठी माणसं आहेत, त्यावर काही अधिक बोलण्याची गरज नाही. ते ज्यावेळेस आम्ही दाखवू त्यावेळेस मग आम्हाला तिकीटच लावावे लागेल 10-20 हजार रुपयाची, आणि ते तिकीट लावूनच ते सगळे चित्र दाखवावं लागेल. पण ते निमंत्रित आणि विशिष्ट लोकांनाच बोलावं लागेल, कारण एवढा मोठा भक्कम पुरावा त्या ठिकाणी आहे. राहिला हा राड्याचा विषय, जो काही राडा झाला तिथे ते Maharashtra ची लाजच गेली, अब्रू गेली. आणि घालवणारे कोण, तर आमदार म्हणून कुणाच्या इशाऱ्यावर तो राडा झाला, तर तो भारतीय जनता पक्षाच्या आमदाराच्या इशाऱ्यावर राडा झाला. व्यक्ती हल्ला करणारा कोण आहे, तर तो MPDSचा आरोपी होता. त्याला सोडवण्याचं काम, मुक्त करण्याचं काम त्या आमदारांनी केलं. त्याची पण माहिती घेतली, त्याचा पण पुरावा हाती आला आहे. जर गंभीर गुन्हेगार असलेला माणूस आमदाराच्या पाठीमागे फिरत असेल आणि विधानभवनाच्या पायऱ्यावर येऊन विरोधकांना मारत असेल तर अब्रू कुणाची गेली Maharashtra मध्ये या नव्यानं सांगायची गरज नाही. किती कोणी किती कसंही उत्तर देऊ, पण अब्रू घालवली गेली आणि ते अब्रू पुन्हा मिळवण्यासाठी फार प्रयत्न करावे लागतात. तर हे कोणी कोणाशी बोलताना शब्दाची मर्यादा ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे. हे आपल्या Maharashtra च्या संस्कृतीचा ऱ्हास होईल. विधिमंडळ, Maharashtra चं विधिमंडळ हे एक वेगळं विधिमंडळ आहे, याला एक वेगळं एक महत्व आहे. आणि या Maharashtra च्या विधिमंडळातून अनेक जण शिकतात. आणि अशा वेळेस आजकाल जे काही माणसं विधिमंडळात यायला लागली की जी उजळ माथ्यानं लोकप्रतिनिधीमधून ठप्पा मारून फिरतात, त्यातील अनेकांचा रेकॉर्ड जर आपण काढला तर ते विशिष्ट जातीय शक्तीला पोचण्यासाठीच आणि त्यातून एकमेकाचे विरोधक वाढवण्यासाठी, आणि काही व्यक्ती अशा आहेत की सरकारच्या इशाऱ्यावर बोलत राहिले पाहिजेत आणि त्याचा फायदा तो कितीही नालायक असू दे, कितीही बदमाश असू देत, किती तो विभाग आपला खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करत असेल, कुणाला कुठल्याही भाषेत बोलत असेल, तर अशी काही माणसं ही ठेवली गेली आहेत आणि ती माणसं त्यांचा रोल तो पूर्णपणे व्यवस्थितरित्या करत आहेत, असं आमचं स्पष्ट मत आहे.
यायचं असेल तर आम्हाला भाजपला विचारावं लागेल.
काय प्रश्नच नाही ना. मी काल बोलताना ते तुतारीचा अलग अर्थ काढला होता. आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातात बैलगाडीचे हातात तुतारी आहे, ती तुतारी नाही आपल्याकडची शेतावरची तुतारी, ते फुंकणारी तुतारी नाही. आणि त्यांच्या बैलगाडीला कोण जुंपले आहेत हे Maharashtra ला माहीत आहे. त्यामुळं त्या बैलांना चारा खायचा असेल, बंडीला व्यवस्थित चालायचं असेल तर तुतारीचा डोस कुठून मागून बसला की तसे तसे ते चालतात, वागतात. राहिला विषय कालचा, तुम्ही जे तटकरेंच्या संदर्भात म्हणताय तर हे मित्रपक्ष नाही आहेत. हे शिंदेचा पक्ष असेल किंवा आमच्या अजितदादांचा पक्ष असेल, हे मित्रपक्ष नाहीच मुळात. हे सत्तेतील सहभागी झालेले सीबीआय ईडीच्या इशाऱ्यावर बांधिलकी म्हणजे बांधले गेलेले की जे कधीही न सुटणारे आहेत. इथून सुटले की तिकडे बांधले जातील केंद्रीय एजन्सीकडे. त्यामुळं यांना परतीचा दोर जो असतो तो कापलेला आहे. त्यामुळं तिथेच मरायचं आहे, तिथेच जगायचं आहे, अशी केविलवाणी अवस्था त्यांची आहे. आणि म्हणूनच त्यांना कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांना तो विचारून घ्यावा लागेल. कदाचित त्यांना इच्छेक दुसरा विवाहही करायचा असेल तर तो विवाह हा भारतीय जनता पक्षाला विचारूनच करावा लागेल. ज्याला दोन विवाह झाले असतील त्याला तिसरंही जरी करायचं असेल तरी त्याची परमिशन भारतीय जनता पक्षाला विचारूनच घ्यावं लागेल, नाहीतर घरातून त्याला बाहेर पडावं लागेल.
उद्धव ठाकरे म्हटले की नाही, एकनाथ शिंदे यांना 50 जागा मिळाल्या, हे कुठला जादूटोणा आहे का?
उद्धव ठाकरे राज सोबत राज राज सोबत असल्या
त्यांनी डायनासोर कापला होता विधानसभेत, त्यांना 50 जागा मिळाल्या.
कोण म्हणले?
उद्धव ठाकरे.
आता निकाल लागलेला आहे, जे झालंय ते दिसत आहे. खरं तर पुढच्या निवडणुका इतका प्रचंड ताप असणार आहे, कठीण आहे. कारण विधानसभेमध्ये 30-30 कोटी रुपये खर्च केले गेले एका एका उमेदवाराच्या मागे, एका एका विधानसभेच्या मागे. आता पुन्हा 5 वर्ष पुन्हा Maharashtra लुबाडतील, 50 कोटी करतील. पैशाचा प्रचंड पूर आलेला आहे. एक एक नगरसेवक आणि एक एक बँकेचा प्रतिनिधी खरेदी करायचा असेल तरी 1-1 कोटी रुपये मोजले जातात. एक माजी नगरसेवकाच्या मागे 2-2 कोटी रुपये मोजले जात आहे आणि पक्षात घेणाऱ्यांना पैसे देऊन पक्षात आणलं जात आहे. तर म्हणजे खरेदीच केलं जात आहे. हा जोरात धंदा आहे. त्यावेळेसही जे काही आमदार आले त्यावेळेस कोणी लाडकी बहीण म्हणू दे, कोणी काही म्हणू दे, पण मी जे बोललो किंवा उद्धवजी बोलले तेच त्याचं उत्तर आहे. त्यामुळे त्यांना यश मिळालं.
राज ठाकरे सोबत माझ्यासोबत असल्याचं उद्धव ठाकरे कालच्या महामुलाखतीत म्हणाले. युतीचं अजून डिक्लेरेशन झालं तर स्वतः उद्धव ठाकरे सोबत असल्याचं बोलतात आहे.
बघा, आता त्या दोन भावांचं दोन भावांना विचारलं पाहिजे. आम्ही ते सख्खे भाऊ नाही पण चुलत भाऊ तरी आहे, पण आम्ही दूरचे भाऊ आहोत, रक्त नाही आमचं नातं नाही, थोडासा विचाराच्या नात्यांनी मानलेले भाऊ आम्ही आहोत. त्यामुळे ते आम्हाला विचारून काही आतल्या घरातल्या गोष्टी करणार नाही. ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सांगू शकतील की त्यांना एकत्र यायचं आहे, नाही यायचं आहे, की काय निर्णय घ्यायचा आहे, तो त्यांचा विषय आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही तीनही जण एकत्र राहावेत ही आमची भूमिका आहे. आणि संजयजी राऊत म्हटल्याप्रमाणे Maharashtra मध्ये निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी होती, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडी होती. आता लोकल निवडणुकीमध्ये ही आघाडी काही ठिकाणी होईल, काही ठिकाणी होणार नाही, कारण स्थानिक लोकांनी तो निर्णय घ्यायचा आणि ही जबाबदारी किंवा हा निर्णय आम्ही स्थानिक लोकांवर सोडलेला आहे.
हो, पण जर राज ठाकरे चालेल का, किंवा जर ते सोबत जाणार असेल तर काँग्रेसची काय भूमिका?
असं हे लग्न होण्यापूर्वी तुम्ही उपस्थित राहणार का? आता पत्रिका मिळाली तर जाऊ, नाही मिळाली तर आम्ही आपल्या घरी राहू. पण ते पहिले तर त्यांचं काय होतंय ते तर कळू द्या, त्यावर जर तर आता आपण कशाला विचार करायचा.
राज ठाकरेंनी निशिकांत दुबेंना म्हणजे पलटवार केलाय, मुंबई में आओ समंदर में डुबो डुबो के मारेंगे.
असं हे त्यांचं वक्तव्य मराठी बांधवांना प्रोत्साहित करण्यासाठी आहे, असलंही पाहिजे. शेवट काही ही राष्ट्रभाषा नाही, हिंदी नाही, मातृभाषा आहे, पण हिंदीचे काय आम्ही दुश्मनही नाही. Maharashtra आतील जी अस्मिता, Maharashtra संस्कृतीला धरून जे काही साधू संतांच्या वाणीतून एक संस्कारमयी माणूस घडवण्यासाठी या भाषेचा वापर मराठीची निर्मिती झाली असं मी मानतो. राहिला विषय की हिंदीचा विरोध करणं हे ऐच्छिक भाषा ती ठेवावी. आम्हीही पाचव्या वर्गापासून हिंदी शिकलेली आहे, त्यामुळं पहिल्या वर्गापासून हिंदी सक्ती असू नये इथपर्यंत ठीक आहे, पण यामागचं राजकारणच मला वेगळं दिसत आहे. हे जे काही चाललेलं आहे आज हिंदी भाषिक मतांचं प्रचंड मोठा गट्टा निर्माण करण्यात यशस्वी झाले देवेंद्र फडणवीस.
आणि मुंबईमध्ये 35%, 40, 30-35%च्या वर आता मराठी राहिलेला नाही. मग जे उर्वरित आहेत त्यातील अल्पसंख्याक काढलेत तर जवळपास 45%, 42%च्या जवळपास हे सगळे हिंदी भाषिक लोक त्या मुंबईत आहेत. आणि मुंबईतील मराठी माणसं वगळून हिंदी भाषिक लोकांना एकत्रीकरण करण्यात मराठीचा मुद्दा काढून हिंदीचा मुद्दा लादून देवेंद्र फडणवीस यशस्वी झाले. राहिला मराठी बांधव, तर मराठी मतं काही 100% एका ठिकाणी राहतील असं काही चित्र नाही. अनेक ठिकाणी ते मराठी मतं विभागली जातील, त्यांचं विभाजन होईल, त्यांची वाटणी होईल. अशा वेळेस फायद्यात मराठी मराठी म्हणून कॉर्पोरेशनला भारतीय जनता पक्षाला अधिक फायदा होईल. आणि त्या स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून कदाचित हे काही चाललंय त्यात त्याचाही गंध आहे का, त्याचा वास आहे का, हे येणारा काळ सांगेल. आत्ता मी काही बोलू शकत नाही. परंतु एकूणच आजचं जे काही मुंबईतलं राजकारण आहे, जी भाषेचा वरून वाद निर्माण झाला आहे, एकामेकाला ठोकण्याचं काम जे सुरू झालं आहे आणि हिंदी वर्सेस मराठी एकमेकाचे दुश्मन म्हणून उभं केलेलं आहे, ह्या निवडणुकीच्या साठी केलेली ही एक स्ट्रॅटेजी आहे, हे प्लॅनिंग आहे आणि यात अनेक जण ट्रॅप होत आहेत. तो ट्रॅप होणारे नेमके कोण हे फार दिवस नाही तर महिनाभरामध्ये आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल, Maharashtra च्या लक्षात येईल.
राज ठाकरे ट्रॅपमध्ये सहभागी आहेत का तुमचा थेट आरोप आहे. राज ठाकरे एकनाथ शिंदे भेटतात, देवेंद्र फडणवीस भेटतात, भेटीगाठी होतात, मग अचानक राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या भेटीला त्या सभेमध्ये जातात, नंतर एकत्र, असं चर्चा होती. ते तुम्ही आज पहिल्यांदा जाहीर करताय. राज ठाकरे या ट्रॅपमध्ये सहभागी आहे का? राज ठाकरे ट्रॅप घेऊन इकडे आले आहेत महाविकास आघाडी किंवा तुमचे सहकारी उद्धव ठाकरे?
नाही, ट्रॅप कोणी लावला, ट्रॅपमध्ये कोण जात आहे हे आता काही बोलणं घाई होईल. मी राज ठाकरेंनाही आता गेले, जो तो आपल्या पक्षाचा जनाधार वाढवण्यासाठी जे काही प्रयत्न करतो त्यातील तो एक भाग असू शकतो. पण महानगरपालिकेच्या निवडणुका नजरेपुढे ठेवून जे काही आखणी प्लॅनिंग देवेंद्रजींनी केली ती एवढी लई भारी आहे, कोल्हापुरी भाषेत सांगायचं झालं तर त्या लई भारीमध्ये हे हलके पडतील आणि ते भारी होतील एवढं तुम्हाला सांगतो.
मारामारी शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. राज ठाकरे.